नमस्कार. आज सप्टेंबर महिन्याचा पहिला शनिवार. प्राविण्य परिवारात स्वरचित गझल सादरीकरणाचा खास दिवस. आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर आणि परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर मातोश्री, पीके दादा, पगारे सर, नंदिनीताई सर्वांना विनम्र अभिवादन करून मी माझी स्वरचित गझल सादर करीत आहे. थोडी दुखरी गझल आहे. परवाच्या भारतातल्या घडलेल्या घटनेची सल मनात खूप आहे, त्याबद्दल आहे. आनंदकंद वृत्तातील ही गझल आहे. आता भीती उराशी सांगा जगे कशी ती, आता भीती उराशी सांगा जगे कशी ती, भ्राता नसे कुणी तो कोणा बघे कशी ती. नाही हरी सखा तो ना तो पिता घडीचा, वाटे जगी लपे का लेकी तगे कशी ती. नाही हरी सखा तो ना तो पिता घडीचा, वाटे जगी लपे का लेकी तगे कशी ती. कोणी तगून जागे कोणी जपून वागे, कोणी तगून जागे कोणी जपून वागे, जन्मास येऊनी ती पाही सगे कशी ती. कोणी लपून जागे कोणी जपून वागे, जन्मास येऊनी ती पाही सगे कशी ती. वेड्या मनास बाधा अशी मनाशी, वेड्या मनास बाधा अशी मनाशी, सोसून घाव सारे काहो ठगे अशी ती. सोसून घाव सारे काहो ठगे अशी ती. खोटा धरे कसा तो आनंद हा मनाला, खोटा धरे कसा तो आनंद हा मनाला, घालून का नव्याने नाचे झगे कशी ती, घालून का नव्याने नाचे झगे कशी. धन्यवाद. मी निशा दळवी, टोरंटोहून. धन्यवाद.